सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती BR Gavai 23 November रोजी सेवानिवृत्त होत आहेत. शुक्रवारी त्यांच्या कामकाजाचा अखेरचा दिवस होता. निरोप समारंभात त्यांनी मन मोकळे केले. मी बौद्ध अनुयायी आहे, पण खोलवर धर्माभ्यास नाही. मी खरा धर्मनिरपेक्ष आहे. हिंदू, शीख, मुस्लिम, ख्रिश्चन सर्व धर्मात माझा विश्वास आहे, असेही ते म्हणाले. आपले वडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कट्टर अनुयायी व धर्मनिरपेक्ष होते. त्यांच्याबरोबर दर्गा, गुरुद्वारात जाण्याच्या आठवणी त्यांनी सांगितल्या. बाबासाहेब आणि राज्यघटनेमुळेच नगरपालिकेच्या शाळेत जमिनीवर शिकणारा मुलगा सरन्यायाधीश झाला. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या चार स्तंभावर मी जगलो, असे भावूक उद्गार त्यांनी यावेळी काढले. सर्वोच्च न्यायालय हे सरन्यायाधीश केंद्रित नसावे, सर्व न्यायमूर्तीचे न्यायालय व्हावे, असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला. न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी गवई यांच्या मानवीय दृष्टिकोनाचे, मिसळण्याच्या स्वभावाचे कौतुक केले. निवृत्तीनंतरही त्यांचे मार्गदर्शन न्यायपालिकेला मिळेल, हा अनुभव आमची संपत्ती आहे, असेही ते यावेळी म्हणाले.